Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार Vaibhav Naik यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण Vaibhav Naik यांची आणि त्यांच्या पत्नी स्नेहा नाईक यांची एसीबी कडून चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून वैभव नाईकांच्या संपत्तीची चौकशी केली जाते आहे. त्यांच्या इंडस्ट्रीज मधील उत्पन्न आणि खर्चाबाबत चौकशी होते. दोन हजार बावीस पासून त्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा सुरू आहे. तर एखाद्यावर दबाव आणण्याकरता तसाच त्रास देण्यासाठी हे केलं जातंय, मात्र आपण चौकशीला सहकार्य करणार असल्याचं वैभव नाईकांनी म्हटलंय.
एसीबी चौकशी तर गेल्या दोन वर्ष सुरू आहे आणि त्या चौकशी संदर्भात मला बोलवलं होतं आणि अ, त्यामध्ये इन्कम सोर्स आणि अ, खरेदी केलेल्या जागा या संदर्भात त्यांनी माहिती घेतली. त्यांना तशी माहिती खरेदी किंवा बँकेत स्टेटमेंट, इन्कम टॅक्स हे सगळं त्यांना दिलेलं आहे.
आज मॅडमची देखील चौकशी झाली, काय नेमके त्यांना प्रश्न विचारण्यात आले किंवा काय?
हो, तर त्यांची पण अशाच पद्धतीने अ, त्यांच्या नावातील जमीन खरेदी, त्यांचा इन्कम आणि या सगळे प्रश्न त्यांना विचारलेले आहेत. त्याप्रमाणे त्यांना जी आमच्याकडे माहिती होती ती सगळी माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे आणि उर्वरित काही माहिती त्यांना आम्ही मागवून देतो म्हणून सांगितलं.